जय हिंद. मी बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी, आमचे संघटक मानसिंग पवार असतील, अक्षय सावंत असतील, यारो खान असतील, आमचे सावकार असतील, आम्ही सर्वांच्या वतीने आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना व त्यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे की पुणे येथील जे काल परवा फार मोठा घोटाळा उघडकीस आला, 1800 कोटी रुपये जमीन निव्वळ 300 कोटी रुपये खरेदी केली गेली आणि ती जमीन देखील निव्वळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरून जमीन खरेदी केली. आज गोरगरिबाला वेगळा नाही आणि श्रीमंतांना वेगळा नाही, ह्याचा आम्ही जाहीर पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. या प्रकरणाची सकल चौकशी झाली पाहिजे. या प्रकरणात जे कोणी गैरकारभार केले त्या सर्वांवर नियमानुसार कारवाई झाली पाहिजे, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे पुत्र आहेत पार्थ पवार, त्यांची या कंपनीमध्ये, अमेडिया कंपनीमध्ये जवळपास 90% भागीदारी आहे आणि त्या कंपनीला लाभ होण्यासाठी जमीन दिली आहे. आमचा देखील एक विरोध आहे की जो कोण दोषी असतील त्या सर्व दोषीवर कारवाई झाली पाहिजेत. उपमुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून त्यांना वेगळा नाही आणि इतर सर्वसामान्य वेगळा नाही. जवळपास 3 लोकांवर कारवाई झाली, 2-3 अधिकारी निलंबित झालेत, मात्र सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही आता हा मुद्दा घेऊन, कारण सोशल मुद्दा आहे, सामाजिक मुद्दा आहे, ह्याचं काही राजकारण वगैरे नाही, हा सामाजिक मुद्दा आहे. आम्ही हा मुद्दा घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर ज्या जमिनी तुम्ही महारवतनी घेतल्यात त्या महारवतनी जमिनी त्या त्याच्या कुटुंबाला परत करा, यासाठी बहुजन विकास अभियान भव्य असं आंदोलन करून या प्रकरणाचा छडा आम्ही लावणार आहोत. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.